महाराष्ट्रात अनेक खेडेगावामध्ये अजूनही केसांवर भांडी घेतली जातात. ज्या महिला भांडी विकायला येतात ते त्यांना केस दिल्यानंतर अक्षरशः ते भांडी देतात आणि त्यानंतर त्या महिलांकडून महाराष्ट्रीयन महिला ज्या असतात त्या केसांवर भांडी घेत असतात. परंतु ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. मग असं काय घडलं आणि त्या महिलेला नंतर असं काय जाणवलं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. केसांवर भांडी घेतल्यावर तुमच्या आयुष्यात काय घडतं हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. भांडी देऊ केस देऊन भांडी घेणं तुम्हाला किती महागात पडू शकतं आणि त्याचे किती दुष्परिणाम तुमच्यावर होतात हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. केस देऊन भांडी घेणं महिलांची एक वाईट सवय आहे. या सवयीमुळे तुमचं किती मोठं नुकसान होणार आहे याची कल्पना तुम्हाला येणारसुद्धा नाही. मग असं या घटनेत नक्की काय घडलं होतं ते तुम्ही नक्की पहा. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते, त्याचे काय दुष्परिणाम होतात, काय नुकसान होतंय याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आज तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. भांडी घेत असाल किंवा भांडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि प्रत्येक व्यक्तीला, विशेष महिलांना काही ना काही सवयी असतात, पण काही सवयींमुळे दुष्परिणाम भोगावे लागतात. अशा सवयी आहेत की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. ती अशी सवय की जी तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते. मग या घटनेत काय झालं होतं? मग ही सवय आहे की केस देऊन भांडी घेण्याची सवय. पहा, आजकालचं जग किती धावपळीचं झालंय, ज्यामध्ये महिला शरीरांची काळजी घेत नाहीत. मग त्यांना शारीरिक मानसिक आजार होतात. त्याचा परिणाम म्हणून त्यांचा के त्यांची केस गळती होते. आता ही समस्या जवळपास प्रत्येक महिलांनाच आहे. गावाकडे महिला हे गळालेले केस किंवा विचारताना कंगव्यात अडकलेले केस जमा करतात आणि कुठेतरी एखादा स्टॉक करतात. मग खेड्यापाड्यात या केसांच्या बदल्यात भांडी विकत घेतली जातात आणि नंतर घरात वापरली जातात ती भांडी. केसावर भांडी घेण्याचा जी सवय आहे, जी सवय तुमचं मोठं नुकसान करू शकते. तुम्ही पाहिलं असेल की गावाकडे किंवा छोटे छोटे शहरांमध्ये बरीचशी जी लोकं आहेत ती सायकलवर येतात आणि छोट्याशा एकदा गाडीमध्ये येतात, ज्यांच्याकडे भरपूर भांडी असतात. मग या महिलेला पुढे असं काय जाणवलं ते तुम्ही पहा. प्लॅस्टिकच्या वस्तू असतात, मग ते काय करतात की या महिलांकडून त्या ठिकाणी केस जमा करून घेतात आणि त्या बदल्यात त्यांना भांडी देतात आणि यामुळेच तुमच्या घरावर मोठं संकट येऊ शकतं, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. असं प्रचंड. मग या घटनेत काय झालं होतं त्या महिलेसोबत पहा. आता जेव्हा तुम्ही तुमचे जे केस आहेत ते ज्यावेळेस तुम्ही भांडे घेण्यासाठी एखाद्या व्यापाऱ्याला देता किंवा जो सायकलवर किंवा गाडीवर येऊन तुमच्या गावात भांडी त्या ठिकाणी देतो आणि केस घेतो, त्या मोबदल्यात केस घेतो आणि भांडी असं तुम्हाला देत असतो. तुम्ही पाहिलं असेल की केस जे असतात तर या केसांवर भांडी त्या ठिकाणी दिली जातात. काही आजारपणामुळे गळालेले केस असतात तर या केसांच्या बदल्यात भांडी दिली जातात आणि ही भांडी घेतल्यामुळे काय दुष्परिणाम तुमच्यामध्ये होतो हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल.
या केसांचे पुढे नेमकं काय होतं, तुम्ही केसांवर भांडी घेतल्यामुळे तुमचं काय नुकसान होतं, धार्मिक पद्धतीने ते तुम्हाला सांगणार आहोत आम्ही. म्हणजे धार्मिक पद्धतीत नक्की काय होतं ते पहा. हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्याचा किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा प्रयत्न नाही, फक्त तुम्हाला समजून घ्यायचं आहे की केसांचं मूल्य काय आहे आणि ते तुम्हाला काय करायला पाहिजे. जे केस असतात हे केस तुम्ही देऊन भांडी घेतात, मग ही जी भांडी असतात तर त्या भांड भांडी तुम्ही काय घरामध्ये ठेवत नाहीत. या भांड्याचा वापर तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी करता किंवा भाजी जी आहे ती बनवल्यानंतर ती सर्व करण्यासाठी करता. हे भांडे तुम्ही ज्या ठिकाणी घेत असता त्या छोट्याशा भांड्याच्या लालसेपोटी तुम्ही हे केस त्या ठिकाणी त्या माणसांच्या हातामध्ये देता. पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. आपले जे केस असतात तर या केसांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मग आपल्या घरातील लक्ष्मी आपण विकू शकतो का? पण नाही ना. आपण त्या भांड्याच्या लालसेपोटी भांड्याच्या ठिकाणी जे भांडे मिळणार आहे त्याच्या लालसेपोटी आपण ते केस देऊन टाकतो. पण तुम्ही अजिबात केलं नाही पाहिजे असं. मग काय केलं पाहिजे ते पहा. जर तुमच्या केसांना जर लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे तर तुमच्यामुळे ते तिरुपती बालाजी मंदिरामध्ये केस दान करणं श्रेष्ठ मानलं जातं, कारण की तिथे ते भक्तीने अर्पण केले जातात. यामुळे आपल्या घरात सक सुखसमृद्धी येते असं मानलं जातं. पण केस विकणे हे वेगळं आहे. शारीरिक आजार, पी सी ओ डी किंवा हार्मोनल असंतुलनामुळे केस गळतात. गरीब महिला हे केस साठवून ठेव ठेवून विकतात. त्यांना वाटतं की यातून फायदा होतो, दोन पैसे आपल्या भांड्याला मिळतात. भांडे घरामध्ये येतात पण नकळत धार्मिक शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की त्यामुळे घरात गरिबी वाढते असंही मानलं जातं. केस दान करणं पुण्याचं पण विकणं चुकीचं आहे. विकलेल्या केसांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निघून जाते असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. आता केस दिल्यानंतर जी भांडे आहेत तर ती भांडी जी आपण घेतो तर त्याच्या घरामध्ये सर्रास वापर होतो, स्वयंपाकासाठी त्या ठिकाणी वापर होतो. याच भांड्यामुळे आपण त्यात अन्न शिजवण्यासाठी वापरतो किंवा अन्न खाण्यासाठी त्या भांड्याचा डायरेक्ट वापर करत असतो. भांड्यामुळे आपल्या पोटात नकारात्मक ऊर्जा जाते असेही काहींचं म्हणणं आहे. यामुळे गृहदोष वाढतात, घराची प्रगती खुंटते, केस विकणे श्रीमंती मिळत नाही, उलट गरिबी वाढते असंही भरपूर त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे. जसा कोणताही शरीराचा अवयव विकून आपण पैसे तर घेत नाही, तर केस देखील आपल्याला शरीराचा अमूल्य अवयव आहे. म्हणूनच शास्त्रात तिरुपतीमध्ये दान केस करणे हे पवित्र मानलं जातं. विकलेले केस नकारात्मक ऊर्जा आणतात असंही मानलं जातं. यामुळे पुरुषांच्या नोकरी व्यवसायात अडथळा येऊ शकतात असेही सांगितले गेले. आता मग नेमकं या केसांचं करायला काय पाहिजे जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल? जे केस तुम्ही त्या ठिकाणी देतात तर यापुढे भरपूर मोठा व्यवसाय हो अस होत असतो. नेटवर सर्च केल्यानंतर असं काही आढळलं की आपली जी केस असतात या केसांचा मोठा व्यापार त्या ठिकाणी होतो. पूर्ण जगभरामध्ये भारत हा सगळ्यात जास्त केस निर्यात करतो.
आता हे जे केस तुम्ही अतिशय कमी पैशामध्ये, अतिशय त्या कमी पैशामध्ये मोबदल्यात तुमच्याकडून ते घेता, आपल्याकडून कमी पैशात सुद्धा केस घेतले जातात. वापर त्याचा वापर म्हणजे वीग बनवण्यासाठी होतो, खोटे केस बनवण्यासाठी ते वापरले जातात. हेअर एक्सटेन्शन, त्याचबरोबर ब्युटी इंडस्ट्रीमध्ये हा याचा उपयोग केला जातो. निरोगी आणि नैसर्गिक केसांचा रेट जो असतो पहा मार्केटमध्ये पाच हजारापासून वीस हजार किलोपर्यंत असतो. मग यापैकी तुम्हाला किती मिळतात? कदाचित एक भांडं किंवा एखादी छोटी वस्तू. याचाच अर्थ तुम्ही तुमचे मौल्यवान केस अत्यंत कमी किमतीत विकत आहात. तो व्यापारी आणि उद्योग कमवतात, उद्योगवाले कमवतात. या उलट धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही तुमचे केस विकल्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, असं धार्मिक दृष्टिकोन त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेला आहे. मानवी केस शास्त्र काय सांगते ते तुम्हाला पुढे बघावं लागेल. जे केस आहेत तर याचा वापर जो होत असतो तो वीग बनवण्यासाठी होत असतो. सर्च केल्यावर असं लक्षात आलं की अनेक इंडस्ट्री आहेत ते केसांचं जे आहे ते वेगवेगळ्या रूपांतर करून त्याचे उपयोग केले जातात. केस जमा केलेले सर्व केस एका ठिकाणी जमा करून ते स्वच्छ केले जातात, त्याचं सॉर्टिंग केलं जातं, म्हणजे लांब केस, बारीक केस, पातळ, तांबडे केस, काळे केस अशा प्रकारचे त्याचं सॉर्टिंग केलं जातं. त्या सॉर्टिंगनुसार त्याचा भाव ठरतो. याचा वापर जो असतो तर तो केसांच्या उपचारामुळे, म्हणजे जे केसांचे काही केस गळलेले लोक आहेत किंवा एकदम टक्कल पडलेले लोक आहेत, तर एक प्रकारे केसांचे एक टोपी, त्याला विग म्हणतात, ती बनवली जाते. तुमचे केस न विकता तुम्ही ते दान केले पाहिजेत. ते तुम्ही एकतर आपल्या तिरुपती बालाजी मंदिरामध्ये जाऊन केले पाहिजेत किंवा अशा अशा काही ट्रस्ट आहेत की जे कॅन्सरमुळे ज्या लोकांचे केस गळालेले आहेत तर त्या लोकांना विग बनवण्यासाठी काही सेवाभावी ट्रस्ट आहेत, तर त्या ते केस तुम्ही दान करू शकता आणि त्यानंतर दान केले पाहिजेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे भांडे त्या ठिकाणी घेणं हे धार्मिक दृष्टीनं चुकीचं आहे, असं रिसर्चमध्ये आढळलेलं आहे. हा व्हिडिओ असा आहे की तुम्हाला अंधश्रद्धा पसरवणे हा व्हिडिओ या व्हिडिओचा उद्देश नाही. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.